मुख्यमंत्री यांनी आरक्षणासंदर्भात गोलमाल भूमिका घेतली नाही, स्पष्ट भूमिका मांडली आहे. गोरगरिबांना आरक्षण मिळावे यासाठी मुख्यमंत्री काम करत आहेत. देवेंद्र फडणवीस यांच्या काळातही काम झाले. मागील सरकारच्या काळात आरक्षण कोर्टात टिकले नाही. मी त्यावेळी सरकारमध्ये होतो, ही वस्तुस्थिती आहे. पण त्या सरकारच्या काळात टिकले नाही. दहा टक्के आरक्षण मराठा समाजाला देण्यात आले आहे. विधिमंडळमध्ये एकमताने निर्णय झाला, तरीही काही लोक दहा टक्के आरक्षण मिळू नये यासाठी कोर्टात गेले आहेत, मात्र स्थगिती मिळाली नाही. सध्या सुरू असलेल्या नोकर भरतीमध्ये आरक्षण लागू आहे. आता ही नोकर भरतीमध्ये आरक्षणाचा विचार होतो. आता अर्थ मुख्यमंत्र्यांना कळते. शरद पवार ज्येष्ठ नेते आहेत, त्यांची भेट घेतली तर चुकीचे नाही. मात्र मुख्यमंत्र्यांना आरक्षणाचे कळत नाही असे भुजबळ म्हणत असतील तर ते योग्य नाही.
पासून तर आपल्या साधारणतः आपल्या नाशिकपर्यंत काही ठिकाणी रस्त्यावर खड्डे आहेत, काही ठिकाणी जे पुलांची कामं चालू आहेत, पुलांच्या बाजूचा जो रस्ता आहे त्यातल्या त्या त्या ठिकाणी जास्ती खड्डे आहेत आणि म्हणून ट्रॅफिकमध्ये काही ठिकाणी अर्धा अर्धा तास खोळंबा होतो, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून मागच्या आठवड्यामध्येच ठाण्याचे जिल्हाधिकारी महोदयांच्या माध्यमातून national highway, traffic police, regular police department यांचं एक बैठक संपन्न झाली. मी स्वतःही पुढच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये त्याची बैठक त्या ठिकाणी घेतो आहे आणि हे खड्डे ताबडतोब बुजवले गेले पाहिजे, रहदारी सुरळीत सुरू असली पाहिजे. त्या दृष्टिकोनातनं मग आमचं M S R D C department असेल किंवा नॅशनल हायवे डिपार्टमेंट असेल त्यांना त्या ठिकाणी सूचित केलं जाणार आहे. त्याची अंमलबजावणी ताबडतोब झाली पाहिजे. त्यातल्या त्यात भिवंडीच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला सर्वांना माहिती आहे की मोठ्या प्रमाणात गोडाऊन्स आहेत आणि नुसतं राज्य नाही तर देश पातळीवरचं ट्रान्झॅक्शन मोठ्या ट्रॉलर असतील, मोठी वाहनं असतील त्या माध्यमातून तिकडे होत आहे.
सरकारमध्ये ते अशा पद्धतीचं जाऊन विरोधकांना भेटतात. पवार साहेब सुद्धा मोठे नेते आहेत, त्यात काही वाद नाहीये, पण मुख्यमंत्री आहेत राज्यामध्ये आणि अं, तसं, अं, दोन दोन जे आहेत मुख्यमंत्री आहेत त्यांच्यावरती विश्वास नाहीये का? त्यामुळे ते जाऊन त्यांना भेटून तुम्ही या प्रश्नामध्ये लक्ष घाला अशा पद्धतीची चर्चा होत आहे.
नाही नाही बघा, माननीय शरद पवार साहेब आपल्या राज्याचे ज्येष्ठ नेते आहेत. मागच्या काळामध्ये मी स्वतः पण उपस्थित होतो. मागच्या काळामध्ये पण माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय आणि भुजबळ साहेब पण होते आणि अनेक नेते होते. आणि आपल्या राज्यातले इतरही लहान मोठे जेवढे पक्ष आहेत त्या सर्व पक्षांचे पण प्रमुख नेते उपस्थित, त्यांच्या उपस्थितीमध्ये बैठक ऑलरेडी संपन्न झाली होती. एक दोन तीन महिन्यापूर्वीची गोष्ट असेल. त्या बैठकीमध्ये पवार साहेबांचंही मार्गदर्शन घेण्यात आलेलं होतं. जेव्हा राज्यामध्ये असे काही प्रसंग येतात, आपण सर्वजण एकत्रितपणे त्याच्यात मार्गक्रमण करत. मी आपल्या माहिती करता सांगतो की सर्व तहसीलदार महोदयांना पण ताबडतोबीने आणि जी वस्तुस्थिती असेल उत्पन्नाचा दाखल्याच्या संदर्भात ते दाखले देण्याची सूचना ऑलरेडी देण्यात आलेली आहे. जर पर्टिक्युलर कुठे असा विषय उपस्थित होत असेल तर जिल्हाधिकारी महोदयांच्या पण कानावर आपण घालू शकता किंवा माझ्यासारख्याही कार्यकर्त्याला आपण सांगू शकता.
आतापर्यंत नाशिक जिल्ह्यामध्ये किती अर्ज आलेला आहेत आणि किती
ते काय झालंय की त्याचाच आम्ही आढावा घेतला तर साधारणपणे आताची आकडेवारी जी आहे ती कमी आहे, परंतु ती आकडेवारी फक्त शासनाने जे काही लोड केलेलं आहे तीच फक्त ती आकडेवारी आहे. आणि म्हणून काही सी एस सी सेंटरच्या माध्यमातून काही आपल्या अंगणवाडी ताईंनी केलेली आहे, काही सेवाभावी संस्थांनी पण केलेली आहे, काही राजकीय पक्षांनी पण केलेली आहे, तर ती आकडेवारी कलेक्ट करण्याचा निर्णय आज तिथे झालेला आहे.
आता किती
एक लाख चव्वेचाळीस एक लाख चौवेचाळीस.
आत्ताच्या घडीला ऑनलाईन त्रेचाळीस हजाराच्या पुढे गेलेले आहेत आकडे आणि आलेले अर्जांच्या सकट दीड लाखाच्या आसपास शासन पातळीवर आहे. आणि आता जे मी जसं बोललो सी एस सी असेल, काही संस्था असतील, राजकीय पक्ष असतील,
स्वतः पण करू शकतात.
योजनेच्या संदर्भात, अंमलबजावणीच्या संदर्भात चांगली प्रचार प्रसिद्धी होते, परंतु वयोश्री योजना जी आहे वृद्धांसाठी पासष्ट वर्षाच्या पुढे तीन हजार रुपये त्यांना देतात. लोकांना माहितीच नाही, त्याच्या संदर्भात जनजागृती.
आज त्याही त्याही विषयाचा आम्ही आढावा संपन्न केलेला आहे. साधारणपणे साठ वर्षाच्या वरचे जे आमचे वृद्ध आई वडील आहेत, कोणाला चष्म्याची आवश्यकता आहे, कोणाला पासष्ट पासष्ट वर्षाच्या वरच्या, सॉरी, कोणाला चष्म्याची आवश्यकता आहे, कोणाला श्रवण यंत्र, कानामध्ये जे मशीन असतं त्या यंत्राची आवश्यकता आहे, कोणाला स्टिक, व्हीलचेअर, दाताची कवळी बसवणं, हे जे यंत्र लागतात यांची ज्यांना आवश्यकता आहे अशा लाभार्थ्याला या माध्यमातून तीन हजार रुपयाचं मानधन त्या लाभार्थ्याच्या नावावर खात्यावर वर्ग केलं जाईल. त्याने ज्या यंत्र ज्या यंत्राची त्यांना आवश्यकता आहे ते यंत्र त्याने खरेदी करायचं आहे आणि त्याची पावती त्याने मग त्याला अपलोड करायची आहे.
तरुणांसाठी, महिलांसाठी विविध योजना आहे, पण तर आपल्या तरुणांसाठी आहे का, महिलांसाठी आहे, वयोवृद्धांसाठी?
आता प्रेस झाली प्रेस.
आता यावेळेस भेटीचं कारण कळलं होतं, मराठा आरक्षणाच्या संदर्भातली ती भेट होती. ते दोन समाजामध्ये दोन्ही मागचे त्यांचं असं म्हणणं आहे की पवारांनी पुढाकार घ्यावा.
मध्यंतरीचे दोन तीन तास आपण काय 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 शंका उपस्थित करत होतात.
ते भुजबळ भुजबळांनी असंही म्हटलंय की मुख्यमंत्र्यांना आरक्षणाचं फार काही कळत नाही असं ते बोलले.
कोणाला
मुख्यमंत्र्यांना म्हणाले, मुख्यमंत्र्यांना आरक्षणातलं फार काही कळत नाही असं भुजबळ म्हणाले.
काय? मी तर काय त्यांचं वक्तव्य ऐकलेलं नाही, परंतु आपल्या माहितीकरता मी सांगतो, माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांनी पहिल्या दिवसाच्या पासून स्पष्टपणे ना की कुठलं राजकीय ना की गोलमाल भूमिका घेतलेली आहे. कोणाच्याही आरक्षणाला धक्का न लागता जे मुद्दे उपस्थित केलेले आहेत त्याच्यामधला एक प्रमुख मुद्दा आहे की पन्नास टक्क्याच्या पुढे तुम्ही आरक्षण देऊ शकता, परंतु त्याच्यासाठी विशिष्ट परिस्थिती निर्माण असेल तर तुम्ही देऊ शकता. आणि म्हणून आपण बघितलं असेल की मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांनी संपूर्ण राज्याचा साधारणतः लाखो कर्मचाऱ्यांना कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी सर्वे संपन्न केलेला आहे. तो सर्वे माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या समोर पण आता ठेवण्यात आलेला आहे आणि अनेक मराठा समाज बांधव असे आहेत की ज्यांना आरक्षणाची आवश्यकता आहे असं त्या सर्वेमधनं सिद्ध होत आहे. आणि त्याच्या आधारेच आता दहा टक्के परत एकमताने विधानसभेने ठराव केला. आणि आपण बघितलं असेल की काही लोक हे दहा टक्के पण आरक्षण मराठा समाजाच्या लोकांना मिळायला नको म्हणून माननीय हायकोर्टमध्ये पण गेलेले आहेत, परंतु माननीय हायकोर्टने त्याला स्थगिती दिलेली नाही. याचा अर्थ मुख्यमंत्री महोदयांना कळतंय ना.